आज बेरोजगारी वाढत असताना प्रत्येकजण नोकरीच्या शोधात असलेला पाहायला मिळतो. तर तुम्हाला नोकरी मिळवून देतो असं म्हणत अनेक जण आर्थिक फसवणूक देखील करतात. अशातच नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवून डोंबिवलीजवळील ठाकुर्लीतील Reel Star Surendra पाटीलने नोकरी मिळवून देण्याच्या बहाण्याने अत्याचार केल्याचा आरोप नाशिकमधील तरुणीने केला आहे. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय आहे, डोंबिवलीच्या रील स्टारवर नाशिकच्या तरुणीने का आरोप केलेत ते जाणून घेऊयात आपण आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. सोशल मीडियाचा वापर एकीकडे वाढत असताना रोज नवनवीन रील स्टार आणि त्यांच्यासोबतच त्यांचे वेगवेगळे प्रताप आपल्या समोर येतात. अशातच आता ठाकुर्लीतील Reel Star Surendra पाटीलचा एक कारनामा समोर आला आहे. डोंबिवलीजवळील ठाकुर्ली परिसरातील विकासक आणि सोशल मीडियावर स्वतःला Reel Star म्हणून मिरवणारा सुरेंद्र पाटीलवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. त्यामुळे अगोदरच कल्याण डोंबिवलीतील पोलीस ठाण्यात जवळपास तेरा गुन्हे दाखल असणारा सुरेंद्र पुन्हा गंभीर आरोपांच्या भोवऱ्यात अडकला आहे. मानपाडा पोलीस ठाण्यात वरिष्ठांच्या खुर्चीत बसून रील तयार करणे, परवानधारी बंदुकीचा दुरुपयोग करणे, मोठ्या प्रमाणात पैसे दाखवून त्याचे रील्स तयार करणे अशा काही प्रकरणात सुरेंद्र पाटीलवर यापूर्वीच मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. आणि तरुणीने दाखल केलेल्या तक्रारीनंतर आता सुरेंद्र पाटील अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नाशिकमधील एकोणीस वर्षीय तरुणीने डोंबिवली मानपाडा पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीनुसार सुरेंद्र पाटील याने तिच्यावर बलात्कार केला असून जीवघेणी धमकी देत मानसिक छळ केल्याचा आरोप करण्यात आला आहे. इंस्टाग्रामवरून एका तरुणीची सुरेंद्र पाटील याच्याशी ओळख झाली. सुरेंद्र पाटील याने मुंबई विमानतळावर तुला नोकरी लावतो असे सांगून नाशिकच्या त्या तरुणीला कार्यालयात बोलवून घेतले. त्यानंतर त्याने बंदूक दाखवून तुझ्या आई वडिलांना मारून टाकील अशी धमकी देत तरुणीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. आरोपीने आपल्या मनाविरुद्ध त्याच्या कार्यालयात जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, आपला विनयभंग केला. मी शरीर संबंधासाठी विरोध करत असताना त्याने केस पकडून मारहाण केली. आक्रमक प्रतिकार केल्यानंतर आरोपीने माझ्यावर सोनसाखळी चोरीचा आळ लावला. त्यानंतर त्याच्या कार्यालयातून बाहेर पडत असताना सुरेंद्र पाटील आणि त्यांच्या चालकाने आपल्यासोबत गैरप्रकार केल्याचं पीडित मुलीने दाखल केलेल्या तक्रारीत म्हटलं आहे. पीडित मुलीने दाखल केलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी तत्काळ सुरेंद्र पाटील याच्या विरुद्ध कारवाई करत लैंगिक अत्याचार व शस्त्र प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तर सुरेंद्र सोबत त्याच्या ड्रायव्हरवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी यासंबंधी तपास सुरू केला आहे. त्यामुळे पोलीस तपासात काय समोर येणार, सुरेंद्र पाटीलवर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावर तुमचे काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.